Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलन. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना जिल्हा शाखा गडचिरोली कामगार सेनेच्या वतीने राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन व ग्रामपंचायत स्तरावरील प्रलंबित मागण्यांना घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कार्यालय गडचिरोली समोर दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत कामबंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कार्यालय गडचिरोली येथील परिसरात सुरू असलेल्या कामबंद आंदोलनाचा चौथा दिवस आहे. महाराष्ट्र राज्यात सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायती असून या ग्रामपंचायतीमध्ये सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, कर करवसुली कामगार, लिपिक व इतर पदावर काम करीत असलेले सुमारे साठ हजार कामगार गेल्या अनेक वर्षापासून अत्यल्प वेतनात काम करीत आहेत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्या आता पूर्ण करण्यासाठी बरेच आंदोलने, मेळावे, मोर्चे, अधिवेशने केली. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, कामगार मंत्री व बरेचसे आमदार आंदोलनात, मोर्चात व अधिवेशनात उपस्थित राहून मार्गदर्शन व आश्वासनही दिले व बरेचदा प्रशासकीय बैठका सुद्धा झाल्यात. मात्र ग्रामपंचायत पंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंबंधी अद्यापही वेतन श्रेणीचा निर्णय सुद्धा झाला नाही. मात्र शासन व प्रशासन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत करीत असल्याने अखेर पंचायत कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू करण्याची टोकाची भूमिका घेतली आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये ग्रामपंचायत कर कर्मचाऱ्यांना नगरपालिका पालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी लादलेली वसुली अट पूर्णतः रद्द करण्याबाबत वसुलीची अट रद्द करणे, ऑगस्ट दोन हजार वीस ते मार्च दोन हजार बावीस पर्यंतचा थकीत वेतन तात्काळ अदा करणे आदी मागण्यांचा समावेश आहे. यावेळी जिल्हा संघटक सुनील गेडाम, तालुकाध्यक्ष सुशांत मंडल, चंद्रकांत कुनघाडकर, पुरुषोत्तम गांधर गांधरवार, सचिन तुंबडे, दिनेश खोब्रागडे, मनोज मानपल्लीवार, कृष्णा लांबाडे, नरेंद्र रामगोणवार, गीता कुनघाडकर, वैशाली तावडे, अंजुम पठाण यांच्यासह आदी ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.
नमस्कार. ग्रामपंचायत कामगार सेना रजी नंबर अठ्ठावन्न पंचवीस अंतर्गत आपण गडचिरोली जिल्हा परिषदेच्या समोर कामबंद आंदोलन आयोजित केलेलं आहे. हे चार दिवसीय कामबंद आ आंदोलन आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि आपल्या ग्रामपंचायत कामगारांच्या विविध मागण्यांच्या संदर्भामध्ये हे आंदोलन आहे. आमची प्रमुख मागणी ही आहे की आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे चतुर्थ श्रेणी वेतन श्रेणी हे लागू करण्यात यावी, ही आमची मुख्य मागणी आहे. ही मागणी याच्यासाठी आहे की आमची ही जर मागणी पूर्ण झाली तर आमच्या सर्व सोयीसुविधा ज्या शासनाच्या सोयीसुविधा आहेत त्या ॲटोमॅटिक आम्हाला लागू होतील. म्हणून आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की आम्हाला जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे चतुर्थ श्रेणी वेतन श्रेणी हे लागू करण्यात यावी. दुसरी मागणी आमची ही आहे की आम्हाला पेन्शन लागू करण्यात यावं, कारण आम्ही गोरगरीब कर्मचारी आहोत, आम्ही तळागाळात काम करणारे कर्मचारी आहोत, परंतु आम्हाला पाहिजे तसा हा आर्थिक सहाय्य आपल्याला मिळत नाही. तोडक्या क आर्थिक आपल्या पगारामध्ये आम्ही आपले कुटुंब सांभाळतो, परंतु शासन आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून आमचं शासनाला या माध्यमातून मागणी आहे की आम्हाला वेतन लागू करून पेन्शन लागू करण्यात यावं. तिसरी आमची मागणी ही आहे की आम्हाला वाढीव वेतन देण्यात आलेलं आहे ऑगस्ट दोन हजार वीसपासून, परंतु त्याचं अजूनही एरियस आम्हाला मिळालेलं नाही. त्याचं शासनाने शासन निर्णय काढलेला आहे, तरीसुद्धा त्या शासनाच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी अधिकारी करताना आपल्याला दिसत नाही. त्यानंतर आमची चौथी मागणी ही आहे की आम्हाला दहा टक्के भरतीमध्ये दहा टक्के भरती अंतर्गत आमच्या दरवर्षी जो भरतीचा कोटा आहे तो पूर्ण करण्यात यावा आणि आमच्या कर्मचाऱ्यांना या दहा टक्के भरतीमध्ये समावेश करून जिल्हा परिषदमध्ये समावेश करण्यात यावा, अशा आमच्या प्रमुख मागणीसह आज. आणि आमची पाचवी मागणी अशी प्रामुख्याने अट आहे की आम्हाला वेत वेतन जी आहे ती वसुलीच्या अटीवर आधारित आहे, तर ही वसुलीची अट जी आहे ती पूर्णतः रद्द करण्यात यावी आणि आम्हाला शंभर टक्के वेतन हे शासनाकडून देण्यात यावं, एवढी प्रमुख मागणीसह आमचे हे आंदोलन आहे. तरी आम्हाला शासनाला हे इशारा आहे की आमच्या ह्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, अन्यथा आम्हाला आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये टोकाचं पाऊल उचलावं लागेल, असं शासनाला सुद्धा आमची विनंती आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.